हा आमचा पसारा आणि हा आमचा फापट पसारा.
बाळा रिटर्न रात्री बारा वाजता संपलं. हा ते.
संपला.
Welcome to the new vlog guys. तर आज मी भरपूर दिवसांनी ब्लॉग शूट करते. ब्लॉग शूट करायचं कारण असं काहीच नाही आहे. डेली ब्लॉग स्टार्ट करायचं असं मी ठरवलं आहे, पण आता ते कितपत होतं आहे ते let's see, बघू आपण. तर जसा बाबू झाला तसा ब्लॉग शूट करायला अजिबात वेळ भेटत नाही, कारण की शूट केलं तर ते एडिटिंग होतं आणि एडिटिंगमध्ये तुम्हाला माहिती असेल की किती वेळ जातो. पण ठीक आहे, मी आता ठरवलं की डेली ब्लॉग्स काढायचे आपण. सो आजचा ब्लॉग काढण्याचं काही असं रिझन नाहीच आहे किंवा असा कोणता स्पेशल डे नाही आहे आज.
तुला गॅस चालतो.
फक्त जे रुटीन आहे आपलं ते या ब्लॉगमध्ये मी शूट करणार, जे डेली बेसिसवरती माझा करण्याचा विचार चालू आहे. तर आता जस्ट मी उठले आहे, सकाळची वेळ झाली आहे. मागे बघू शकता सगळे कपडे लावले आणि पावसामुळे ते अजिबातच सुकत नाही. तर आता तुम्ही बघू शकता इथे बाबू जस्ट फिडिंग करून आणि त्याचा मॉर्निंगचा मेडिसिन घेऊन तो झोपला आहे. तर ओव्हरऑल बोलाल तर अजून सगळं साफसफाई वगैरे करायची आहे घरची. साफसफाई इन the sense तेच रोजचं बिछाना उचलायचं, जे कपडे वाळत घातलेले आहेत त्याचे घडी घालायचे, प्लस लादी, नंतरला झाडू, परत नंतर बाळाची मालिश असते, मग त्याला दुधी दाखवणं असतं. हे सगळं जे डेली रुटीनमध्ये असतं ते आपण आज बघणार आहोत. आणि आज मेन गोष्ट तर सा अजयला पण आज सुट्टी आहे, तर तो पण बऱ्यापैकी या ब्लॉगमध्ये असेल आणि त्याची सध्या तयारी चालू आहे. सो ठीक आहे, तर आपण बघू आता पुढे. जसं इकडे आता जे जे छोटे मोठे कामं आहेत ती करायला घेऊ आपण.
जरा पावडर लाव.
मम्मीला पण मी थोडा हातभार लावणार, तर मम्मीचा सध्या नाश्ता बनवणं सुरू आहे. सध्या सुरू आहे खिचडी बनवणं.
पावडर लाव तू.
सो आपण आता ते आपण भेटूया. त्यानंतर सध्या इकडे चालू आहे घामोळ्याची पावडर लाव, हे लाव. पावसाळा आला तरी त्याची काही घामोळ्या जाईना झाल्यात. हे सध्या मी मला नाही दाखवू शकत, कारण हा सीन दाखवण्यासारखा होता पण तो नाही दाखवू शकत. मी घेतला नाही ते ब्लॉगमध्ये, सॉरी. त्याच्यामुळे तुझा डान्स करून काही फायदा नाही झालाय. तर जस्ट फ्रेश झाले मी आता. तर सर्वात आधी नाश्त्याच्या आधी हालीम पिऊन घ्यायचं आहे आपल्याला, जे इथे रेडी आहे. सो इकडे तुम जे जे कोणी माझ्या चॅनलवरती असतील किंवा बघत असतील, न्यू असतील आणि जे कोणी डिलिव्हरी झाली असेल त्यांची, तर तुम्ही पण नक्की हालीम प्या, कारण की दुधासाठी खरंच खूप चांगलं असतं आणि दूध येतं आपल्या बाळासाठी. सो मॉर्निंगला कधी पण तुम्ही उठत असाल तर ब्रेकफास्टच्या आधी तुम्ही हालीम नक्की प्या, त्याच्यानंतरला मग तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता. सध्या मी ते पिऊन घेते, मग आपण पुढे कंटिन्यू करूया की अजून पुढे काय काय आपण करणार आहोत. करणार म्हणजे जसं की मी सांगितलं की असं काही स्पेशल स्पेशल नाही आहे, जो डेली रुटीन आहे कसा आहे ते पुढे कंटिन्यू तुम्ही बघा. तर आता इथे सुरुवात झालेली आहे आपल्या साफसफाईसाठी, जे रोजचं आहे ते. तर इथे मम्मीने साफसफाई करायला सुरुवात केली आहे.
ए पाय
स्प्रे आण झाडाला.
याची रोजची साफसफाई आहे बरं का.
हम्म.
इथे कवर आपण धुतले होते या बेडचे, ते आता तो लावतोय.
तिथून पण चेन आहे ना, सफेद डाग पण आहे.
त्या सोन्याचे आहेत, सोना टाकला होता,
शबाश,
सोनं टाकलं त्याला, मरडला नाही पाहिजे. इकडून बघ ना, हा आता टाक, हे बघ इथं तिथं तुला डाग
ही उलटी साईड आहे.
कसला तर हे.
हा पसारा आणि हा आमचा फापट पसारा.
काय काय काय
हा आमचा पसारा आणि हा आमचा फापट पसारा.
बाळा रिटर्न रात्री बारा वाजता संपलं. हा ते चालो
संपला.
अशी स्टेप करून दाखव तिला. अशी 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 आहे.
दाखवा शांत गाणं लाव
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामी, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
घेतलेलं मॅक्स का नाही पण मॅक्स केला आणि बोलते
बघा, अशा पद्धतीने आपला बेड आता पूर्ण रेडी झालेला आहे. म्हणजे असाच असतो रोज. आणि आता हे जे कपडे आहेत ते आता मी व्यवस्थित घडी घालून ठेवते, कारण की ऑलमोस्ट आता त्या मॉलिशवाल्या काकी आहेत त्यांचा याचा टाइम झालेला
जरा, स्प्रे मार ना जरा, बा थोडा चालू कर ना.
मला तो संपला वाटतं, तेच नाव.
आहे. ते पटापट आपण आवरून घेऊया.
दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा. वक्त ये सख्त है थोड़ा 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 मांगा मांगा सा, थोड़ा थोड़ा मांगा मांगा सा, थोड़ा थोड़ा मांगा मांगा.
नाही, तिथे आता बाबूची मालिश चालू आहे, त्याचा सध्या त्याचा रडणं पण चालू आहे.
হ্যাঁ, দুধ দাও, দুধ দাও, বাটলিতে দুধ দাও। দেশে।
बाबूची इथे आता धुरी देणं सुरू आहे.
दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा. वक्त ये सख्त है थोड़ा.
तर गाईस, तुम्ही बघितलं की ओव्हरऑल दिवस कसा स्पेंड होतो ते सगळ्या साफसफाईसोबत आणि त्याच्या बाळाच्या मॉलीसोबत आणि धुरीसोबत. तर आता बेबीला तयार करायचं, संध्याकाळची वेळ झाली आहे. नाश्ता वगैरे सगळं करून तयार झाले. तिथे तर रडणं चालू आहे, कारण की त्याला उघडं केलं आहे, त्याला पुसून घेणार आहे, त्याचा टाळू करणार आहे. तर सगळं कसं होत आहे आणि मी कशी त्याची तयारी करते तुम्ही बघा त्याच्यामध्ये.
दौड़ दौड़ भागा भागा सा, दौड़ दौड़ भागा भागा सा.
तर अशा पद्धतीने पिल्लू तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां.
तुम्ही बघितलं की आजच्या ब्लॉगमध्ये रोजचा दिवस कसा स्पेंड होतो, तर अशा पद्धतीने रोजचा दिवस माझा स्पेंड होतो. सो बघू आता डेली ब्लॉगचं मी ठरवलं आहे, पण जसं जमेल तसं मी पोस्ट करेन. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे कुंडी चढ़ा के हम ताले लगा के चल गुमसुम तराने चुप के चुप के।